बारा जानेवारी अर्थात मासाहेब जिजाऊ जयंती, स्वामी विवेकानंद जयंती, युवक दिनानिमित्ताने पहिली राज्यस्तरीय मर्दानी युद्धकला व बोथटी चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस नाशिकमध्ये मोठ्या उत्साहात पार पडली. एक दिवसीय मर्दानी युद्धकला स्पर्धेत अहिल्यानगर, सातारा, नाशिक, येवला आदी भागातून स्पर्धकांनी सहभाग घेतला. एक दिवसीय स्पर्धेतील विजेत्या संघांना बक्षीस वितरण समारंभ प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्राचे शिवसेना उपनेते, ऊर्जा युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष अजयदादा बोरस्ते, औदुंबर भक्तमंडळ ट्रस्ट नाशिकचे अध्यक्ष भूषणजी काळे, अशी फाउंडेशन आणि वेलफेअर ऑफ युनिटी सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्षा रसिका रणधीर गायकवाड, स्पर्धेचे आयोजक महाराष्ट्र सचिव परिश्रुत राजेंद्र क्षीरसागर, शिवसेना माजी नगरसेवक अमोल जाधव, सह्याद्री युवा मंडळ अध्यक्ष अमेय जाधव, वामसा हर्बलचे संचालक निलेश परदेशी, नाशिक मनपा विभागीय आयुक्त मयूर पाटील, वीरशैव लिंगायत सभा नाशिक जिल्हाध्यक्ष अजिंक्य हिंगमिरे, अहिल्यानगर श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जिल्हाप्रमुख अरुण बापू ठाणगे, रोहित एलमामे, विशाल पाटील, सूरज भुसारी, अक्षय खिल्लारी, सूरज देवरे, ॲडव्होकेट राहुल मेटकर तथा परिसरातील ज्येष्ठ नागरिक, पत्रकार बांधव, पालक, युवक उपस्थित होते. आलेल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज, मासाहेब जिजाऊ, स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचं पूजन, शस्त्र पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. कार्यक्रमाचे अध्यक्ष अजयजी बोरस्ते यांनी यावेळी मर्दानी युद्धकलांची गरज लक्षात घेता विद्यार्थ्यांनी या खेळाकडे लक्ष देणं गरजेचं असल्याचं सांगत उपस्थितांना मार्गदर्शन करत विजेत्या संघांची घोषणा केली. एक दिवसीय मर्दानी व बोथटी चॅम्पियनशिपचा पहिला विजेता संघ हा नाशिक ठरलाय. द्वितीय स्थानी सातारा तर तृतीय विजेता संघ अहिल्यानगर ठरलाय.
तर ते शस्त्र अस्त्र कसे फिरवायचे, कसे चालवायचे याचं ट्रेनिंग तुम्ही त्यांना दिलंय आणि या ट्रेनिंगमध्ये त्याच्या परीक्षाही तुम्ही घेताय. आणि मला याचा आनंद आहे की वर्ल्ड चॅम्पियनमध्ये सुद्धा आपली मुलं ही सिलेक्ट होत आहे. आपलं नाशिकची एक नवीन ओळख या निमित्तानं तयार होत आहे. नुसताच मराठी माणूस पुढे गेला पाहिजे, मराठीचा प्रगती व्हायला पाहिजे, मराठी वाढली पाहिजे असं बोलून चालत नाही. तर हे जे मराठी खेळ आहे जे आपल्या मातीतले आहेत अत्यंत साहेब, तर ह्या खेळांचा आपण यांना प्रोत्साहन देण्याची गरज आहे. त्यामुळे जेवढं त्या मुलांचं कौतुक आहे त्याहीपेक्षा जास्त कौतुक त्यांच्या पालकांचं, कारण ते वेळात वेळ काढून त्यांना हे सगळं ट्रेनिंग देत आहे. माझ्या आमच्या बालगणेशाच्या प्रांगणात याची सुरुवात झाली. काही काळात छोटी छोटी चिमुरडी ज्या पद्धतीनं दांडपट्टा चालवतात ना, सोपं नाही आहे. हातात चाकू घेतला तरी हात असा असा सोपं. त्यामुळे
हा घोषित करावा.
अर्थात अहिल्यानगर शहर कोण असेल? अरे, कसं काय ओळखलं? सातारा. महाराज की नाशिक.
आलेल्या प्रमुख मान्यवरांच्या हस्ते मर्दानी युद्धकला व बोथटी चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मधील विजेत्या तीन संघांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी विजेत्या स्पर्धकांपैकी काही विद्यार्थ्यांनी उपस्थित मान्यवरांच्या समोर मर्दानी कलेचं प्रदर्शन करत सर्वांचीच मनं जिंकली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन गणेश सदाफुले यांनी केलंय. Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.